हा, इथून. हा, म्हणजे खुर्ची दिसणार नाही ना, वरतून घ्यायला बॅनर.
करणाऱ्या अधिकाऱ्याचा न्याय द्या, न्याय द्या.
निलंबित करा, निलंबित करा, अरे निलंबित करा, निलंबित करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
न्याय द्या, भ्रष्ट अधिकाऱ्याला निलंबित करा, भ्रष्ट अधिकाऱ्याला निलंबित करा, भ्रष्ट अधिकाऱ्याला निलंबित करा.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
न्याय द्या,
राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आज अ, तापी पट बंधारे इथे आम्ही अ, नि अ, निषेध नोंदवला आहे. याचं कारण असं आहे की गेल्या महिन्याभरापासून तापी पाटबंधारे इथे जो घोटाळ्याचा प्रकार चालू आहे त्या त्यासाठी आम्ही सात दिवसांपूर्वी म, अ, साहेबांना एक अ, निवेदन दिलं होते की हे जे अधिकारी आहेत त्यांना लवकरात लवकर बडतर्फ करा किंवा त्यांचं अ, राजीनामे घ्या, कारण माननीय न्यायालयाने सुद्धा यांच्यावर गुन्हा दाखल करा असं अ, सांग आदेश दिलेले आहे. त्यामुळे आम्ही आज अ, या खुर्चीला न्याय देण्यासाठी आणि भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला घरी बसवण्यासाठी आम्ही आज हे आंदोलन केलेले आहे आणि आम्ही याकरिता परत अ, भदाने साहेबांना सुद्धा निवेदन दिलेले आहे.
साधारण किती कोटीचा घोटाळा?
हा तर साडेसातशे कोटीचा घोटाळा आहे आणि ह्या कोटी अ, या घोटाळ्यामध्ये एक कार्यकारी अभियंता आहेत वाघूर यांचे, त्यांचा खूप मोठा हात आहे.
काय नाव दादा?
माझं नाव रिकू उमाकांत चौधरी, मी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष आहे.
बस एवढं सांगा.